पहिल्यापासून म्हणा.
मी योगेश मुंतोडे, RPI युवा तालुका अध्यक्ष. मी गावच्या शिबलापुर गावच्या वतीने मी मीडियाद्वारे संदेश देतो की जो शासकीय डेपो आहे जो शासनाच्या नियमानुसार सुरू आहे आणि त्या आम्ही ज्या गावकऱ्यांना जे भेटलो आहे त्या गावकऱ्यांचं म्हणणं एवढं झालं की आमच्या काही डेपोबद्दल काही विरोध नाही, हा डेपो सुरळीतपणे चालू झाला पाहिजे आणि जे काही खोटे आरोप केले गेले आहेत काही डेपोबद्दल ते साफ खोटे आहेत आणि हे शासनाच्या नियमानुसारच सुरू आहे हे जे वाळू. आणि जे काही ज्यांचे काही वाळूमुळे जे कामकाज जे रखडले गेले होते, जे घरकुल धारक आहेत, काही इतर काही लोक आहेत, त्यांचेही हे सगळं सुरळीतपणे सुरू झालेले आहे. मी शासकीय डेपो आणि जायाबाई म्हणून आहे चालक, डेपो चालक आहेत, त्यांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आमच्या गावकऱ्यांना लवकरात लवकर वाळू देण्याचा प्रयत्न केला.
धन्यवाद.
बाबू आता
शिबलापुर येथील शासकीय वाळू डेपो चालक मी जायबाई शरद. सदर शिबलापुर वाळू डेपो हा शासनाच्या नियमानुसार सर्व अटी व शर्तीचे पालन करून सदर डेपो हा चालू आहे. सदर डेपोमधून काही घरकुलधारकांना व इतर काही व्यक्तींना आतापर्यंत नियमानुसार शासनाच्या अटी व शर्तीचे पालन करून वाळू दिलेली आहे व इथून पुढेही जे काही व्यक्ती राहिलेले आहे त्यांनाही शासनाच्या नियमानुसार व शासनाच्या अटी व शर्तीचे पालन करून वाळू देणार आहोत. सदर डेपो हा नियमानुसार चालू आहे व इथून पुढेही चालू राहणार आहे. त्यामुळे आमच्यावर जे काही कोणी चुकीचे आरोप करत आहे ते सर्व खोटे आहे आणि मी त्याचे खंडन करीत आहे. धन्यवाद.
तुमचं नाव काय?
नागरी राजेंद्र मारुती.
राहायला कुठे तुम्ही?
शिबलापूर.
तुम्हाला जी डेपोमधून जी वाळू आली ती घरकुलाची का राशन कार्ड तुम्हाला भेटली?
नाही, घरकुलाची.
घरकुलाची भेट. तुम्हाला त्या डेपो मालकाबद्दल या शासनाबद्दल काही तुमचं काही तक्रार आहे का?
काहीच नाही, एकदम
ही वाळू ही सुरळीत चालू राहिली पाहिजे ना?
सुरळीत चालू राहिली पाहिजे.
म्हणजे हा तुमच्या जे वाळू पडली, तुमचे घरकुलाचा विषय होता, तुमचं घरदार आहे ते सुरळीत चालू झालं का?
पुढचे आणखीन आपली सुरळीत 6 महिन्यापासून जरा वाळूमुळे तकलीफ होतं, पण आता व्यवस्थित चालू झालं सुरळीत.
त्या डेपो मालक येतो जाय भाई म्हणून त्यांचे काही तुम्हाला तक्रार आहे का? काही विषय काही तक्रार आहे का त्या शासनाची काही तक्रार आहे?
नाही का, काहीच नाही तक्रार कोणाचीच नाही, काय नाही, एकदम
तुम्ही शासनाबद्दल काय बोलाय, त्यांचे काय आभार माना त्यांचे, काय तुमचं काय हे असं म्हणजे तुमचा दबाव नाही आलेला काही गोष्टीचा नाही का?
नाही, दबाव बिबाव काय नाही, एकदम व्यवस्थित चालू आहे.
तुम्हाला त्या म्हणजे शासनाबद्दल आणि याच्याबद्दल काय आभार माना त्यांच्याबद्दल, ते जाय भाई म्हणून त्यांनी तुम्हाला काही नाराजगी म्हणजे काही
नाही नाही, नाराज नाही, काय नाही, काय नाही. त्यांनी आपल्याला व्यवस्थित चांगली सवलत दिलेली आहे. आपले पहिल्यापासून दादा, आपले सुरे दादा यांनी आपल्याला चांगले त्यांनी आपल्याला चांगले प्रोत्साहन दिले. हा, दादाने आपलं चांगलं केलंय.
डेपो चालू राहा का बंद राहावा?
हा, नाही, चालू राहिलं पाहिजे आणखीन वाव दे ना दादाला म्हणा आणखी.
आणि जे अडवणूक बिडवणूक होती अडवणूक रोखल्या गेली
एवढं नाही, अडवणूक आता हे कसं आहे, कोणी ना कोणी आता एखादं राहत आहे बुवा नाश करणार, पण दादानी सगळ्याला आपल्याला आपल्या सहकार्यासाठी केले ना सगळ्याला. मग
मी या गावचा नागरिक असून सदर वाळू डेपो हा चालू राहिला पाहिजे अशी माझी माफक अपेक्षा आहे. गोरगरिबांचे घरकुलांचा प्रश्न असू द्या किंवा इतर रखडलेले घरांचे कामे किंवा गायगोठ्याचे प्रकरण वगैरे ते झाले पाहिजे अशी माझी पण इच्छा आहे. त्यामुळे हा वाळू डेपो चालू राहिला पाहिजे अशी माझी नम्र विनंती आहे. नाही, वाळू डेपोचा असं मी ऐकलंय की बंद बंद करणार म्हणून, पण बंद नाही झाला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
तुम्हाला जायबाईबद्दल काही?
नाही, काय नाही, काय नाही, व्यवस्थित आहे. जायबाईबद्दल काही तक्रार नाही आम्हाला, व्यवस्थित माणूस आहे.
तुमचं वाळूचं काय काम?
विचारा ना कोणतरी.
काय होतं रे?
बरं, जाऊ. तुमचं पूर्ण नाव काय?
विजय शामराव शिंदे.
तुम्हाला या घरकुलासाठी वाळू कुठून भेटली?
डेपोवरून, शिबलापूर डेपो.
शिबलापूर डेपो. त्याचे तुम्हाला काय घरकुल होतं का कुपनावर भेटली, कसं काय?
कुपनावर भेटली.
कुपनावर भेटली. जे रितसर असेल ती नियमानुसार भेटली. तुम्हाला त्याच्या वाळूबद्दल काही अडचण आली?
नाही, लिगली दिली मला.
बरोबर आहे की नाही? ठेकेदार
ठेकेदाराबद्दल काही त्या जायबाई बनवून आहे, त्यांच्याबद्दल काही तुमची तक्रार आहे का? काही गोष्टीची काही तक्रार आहे आणि लवकर तुम्हाला वाळू भेटली ना लवकर, तुम्हाला काही अडचण नाही ना
रजिस्ट्रेशन करून दिली.
त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणजे असं काही तक्रार काही नाही?
त्यांच्याबद्दल?
हा डेपो
काही तक्रार बिक्रार त्यांच्याबद्दल असेल तर बिनधास्त सांगा. काही तक्रार आहे का त्यांच्याबद्दल? काही तुम्हाला, तुम्ही रजिस्ट्रेशन केलं, तुम्ही जे काय भेटलं तुम्हाला, जे वाळूचा विषय झाला, तुम्हाला ती वाळू भेटून गेली ना?
भेटले, रजिस्ट्रेशन केलं.
लिगली.
त्यांच्या आभार तुमचं काय असेल तर जाय आणि ते शासनाचे आभार मानणार, त्यांच्या मानला वाळू भेटली, काय असेल ते तुम्ही बोला असं.
हा, तेच ना, भेटले शासनामुळे.
तुम्हाला काय वाटतं, डेपो चालवा का बंद व्हावा? अजून गोरगरिबांना वाळू
गोरगरिबांना भेटलीच पाहिजे, जे आडलेले काम त्यांना भेटलीच पाहिजे.
आता तुमचं काम किती दिवसापासून अडलं होतं?
वाळू आबा वाढलेलंच होतं.
हा, मग आता तुम्हाला वाळू भेटली, तुमचं काम चालू झालं.
आता चालू होईल ना.
हा, मग असं एवढंच. धन्यवाद.
तुमच्या काही कोणी दबाव आणला का काय गोष्टीला, असं बोलायचं बिलायचं काही?
नाही.
काही.
बरं बाबा, तुमचं नाव काय? बरं, तुम्हाला ही वाळू पडली, कशा मार्फत पडली? बरं, मग या वाळूविषयी काही तुम्हाला अडचण आली का? हा, वाळू किती दिवसात भेटली तुम्हाला? 8 दिवसात भेटली ना? मग शासनाविषयी काही नाराज आहे का तुम्ही? हा, तुम्हाला कोणी काही पैसे मागितले का? हा ना? बर, मग या डेपोवाल्याचं नाव काय?
त्या डेपो बद्दल तुम्हाला काही अडचण आहे का? डेपो बंद व्हावा या काय होतं? त्या ज्या जायबाईबद्दल तुमचं काही म्हणणं आहे, ते म्हणणं मांडा तुम्ही थोडंसं. काय तुम्हाला अडचण आल्यात का, काय आल्या?
मग आता डेपो बंद करायचा का चालू ठेवायचा? गरिबांना वाळू हा ना? हा, मग असं शासनाचे आभार माना.
भाऊ, तुमचं नाव काय?
राजू मिन्नाथ मनथोडे.
तुम्हाला ही वाळू कुठून भेटली, कुठल्या डेपोतून भेटली वाळू?
शिबलापुर डिपो मधून भेटली वाळू.
आणि ही वाळू कशावर आली तुम्हाला? काय राशन कार्ड, काय घरकुलावर आली?
हे राशन कार्ड वर येईल वाळू.
बरं. आणि कधी किती दिवस झाले वाळू तुम्हाला पडली?
6-7 दिवस झाले.
हा, ठीक आहे. तुम्ही काय डेपो बद्दल काय तुम्हाला अडचण आहे का? डेपो हा सुरळीत चालला पाहिजे का?
हा सुरळीत चालला पाहिजे. ज्यांना गरज आहे गरिबांना त्यांना ही वाळू भेटली पाहिजे.
तुमचे बांधकाम चालू झाले ना सगळं? चालू सुरळीत चालू झालं ना बांधकाम?
हा, सगळं सुरळीत चालू झालं.
तुमचं बांधकाम किती वर्षापासून रखडलेलं होतं?
हे 5 वर्षापासून बांधकाम रखलेलं होतं, वाळू भेटत नव्हती. हे शासनाने चांगल्या पद्धतीनं निर्णय घेऊन आम्हाला वाळू दिली.
त्या जायबाई बद्दल तुमचा काय विरोध आहे का काही?
नाही, जायबाई बद्दल अजिबात विरोध नाही. त्यांनी सगळ्यांना वाळू जवळजवळ 95% वाळू त्यांनी टाकलेली आहे घरकुलाची, कुपनावरची, हे सगळी वाळू ते व्यवस्थित चालू आहे, काही अडचण नाही आहे. जायबाईचे आभार मानतो, शासनाचे आभार मानतो.
तुम्हाला वाळू काय असे जे काही लोक आहेत, काही इतर लोक आहेत, ते वाळू बंद करायच्या याच्या मार्गावर आहे, ते तुम्हाला काय त्याची अडचण आहे का या गोष्टीची?
गरिबांना भेटली पाहिजे वाळू, हेच आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
बाबा, तुमचं नाव काय?
संभाजी मनसोडे.
तुम्ही राहायला राहता कुठं?
माळेवाडीला.
शिबलापुर माळवाडी. ही वाळू तुम्हाला कशा पद्धतीने तुम्हाला भेटली शासनाकडून?
माझं घरकुल मंजूर झालं, त्याच्यानुसार मला ही वाळू शासनाकडून 5 ब्रास मला वाळू मिळाली. मी शिबलापुर माळेवाडी.
हे कुठल्या डेपोतून भेटली तुम्हाला? कोणत्या डेपोला नाव? जायबाई.
जायबाई म्हणतात. हा, त्यांच्याकडून आम्हाला ही वाळू पोच झाली. याच्यात काही आमचं काही अडचण नाही, सगळे व्यवस्थित झाले आमचं. शासनाचे आभार मानतो.
तुमचं पूर्ण नाव?
नशीर हुसेन शेख.
राहणार?
आळेवाडी, शिबलापूर.
शिबलापूर. तुम्हाला ही वाळू कशी भेटली?
आम्हाला डिपोतून भेटली. शासनातर्फे आमच्यापासून मंजूर आहे, त्याच्या मार्फत सगळे म्हणजे सरकार मार्फत
तुम्ही कागदपत्र दिले?
कागदपत्र दिले, त्याच्यामुळे आम्हाला भेटली.
हा ना. आणि बाकी तुमची काही म्हणजे असं तुमचं
आमची काही अडचण नाही.
तुम्हाला वाळू भेटताना काही अडचण आली का?
नाही.
घरकुलाचं तुमचं काम चालू आहे का?
आज चालू करा.
आज चालू करायचं आहे ना? हा हा.
तुम्हाला ते मी काय म्हणतोय, तुम्हाला जे वाळूला जी पडलं ते अडचण आली का? तुम्ही जेव्हा तुम्ही डेपोवर गेले तर तुम्हाला ते वाळू लगेच 2 दिवसात 1 दिवसात लगेच येऊन पडली ना?
तुम्हाला काही अडचण आली का?
तुम्हाला फ्री भेटली ना?
काही तुमच्याकडून कोणी काही पैसे मागितले का काही?
नाही.
हा हा, मग एवढंच.
जे डेपो मालक आहे जे जायबाई म्हणून आहे, तुम्हाला त्यांची काय असे काय तक्रार आहे का त्यांच्याबद्दल काही?
त्यांनी काय तुम्हाला त्रास दिला?
नाही, आपलं काय त्रास, आपल्याला जेव्हा म्हटले तेव्हा
किंवा काय असं?
चालव म्हणजे ज्यांच्या अडचणी त्यांना हा, त्यांना भेटावं.
नाही, ज्यांना वाळूची गरज आहे असं त्यांना भेटली पाहिजे का नाही?
भेटली पाहिजे ना.
हा, हा डेपो चालला पाहिजे का नाही?
रखडलेली आहे असं.
हा, मग
तुमचे काम बीम सगळं सुरळीत चालू झालं ना सगळं डेपोमुळं?
दुसरी
तुम्ही शासनाचा एक आभार माना.
शासनाचं धन्यवाद, आम्हाला वाळू दिली, सगळ्या टाइम म्हणजे आमची हे केलं बघा.